चल चल पटकी काय हो मी काय तुझा खपकर माहिती नाही होऊन मग करते की काय करते दोन दिवसापासून सांगतो तुला इचून घेचून घे मग काय घरात बसली होती काय घरचे काम करत नव्हती वे अरे घरचे काम बसलेली महत्त्वाचं आहे ना मग करते की तुला सांगाय का येडाय मी कुठे येडाय मी कुठे येडा म्हणलं तुम्हाला दोन दिवस तर झाले ना जास्त कुठं राहील झाले सगळं बापसं निघून गेलं ते पेरायचं की नाही करू की एक दिवसाचं काम आहे मग केव्हा करायची आज करू काय आज करू हा तुला येत येताय सांगत होत ह्याच्यामुळे दोन दिवस फिरणी पुढे गेली अहो घरची काम होती हा एकदम मम्मी पप्पा बाहेर गेले ती तुमची घरची काम लागत नाही तुमचं एक लक्ष्य नसतं तुम्ही बाहेर असताव अरे घरचे काम काय दिवसभर देतात काय काय थोडा मग दिवसभरात असते कमी काम नसते ती घरी आता जर आज पाऊस आला हा तुला असं घरात घालून तू चांगली नाही यायचा तुम्ही हाय की दोघं मिळून करू की काय दोघं मिळून करू हा मग मला पण बाहेरचे काम येत ना हा मग एक दिवस ती काम बाजूला ठेवा हे काम करायला मदत करा अरे बघ तुला सांगायला म्हणजे मी आता काय मी काय केले नाही मग त्या दिवशी सांगायचं करून घेतला तुमची मम्मी असल्या होत आहे सगळं त्या अचानक गेल्या बाहेर मी काय करायचं नाही तर त्यान मी केलो असतो की दोघे जण मिळून कुठं गेली तो वाद तुडू केला फक्त म्हणलं तुमची मम्मी केलो असतो कर मी विरून घ्यायचे आजची आज काय चाललंय पाहू नाही काय मामा दोन दिवस झाले तिला सांगतो गोळा करून गी गोळा करून घे घरा टी व्ही बघत बसते सांगतात म्हणजे असं सांगतात प्रेमाने सांगून बघितलं कसं सांगून बघितलं तिला काय फरकच पडणार नाही प्रेमाने सांगून बघितलं सगळं ठीक आहे पण मारहाण करून काय होणार आहे का तिला मारणार नाही मी अजिबात तिला इचरा की मामा काय मारहाण केली आता माझ्या समोर तो ला चांगलं पाडलं दिलं तुम्ही खाली अब तिला सांगून तिला राहणार चल म्हणलं की ती म्हणते घरची काम आहेत घरची काम आहेत हो मग बरोबर आहे घरची कामं बी बघायला लागतात रानात येऊ नको असं नाही म्हणत मी तिला हो पण घरची मला सांगा काम दिवसभर देतात का पाच दोन तासाचं काम आहे घरचं फक्त अहो दिवसभर नसन जात पण मला तुम्ही सांगा हे एवढं मोठं रानातलं गबाळ काढायचं म्हणताय तुम्ही एकट्या बाईचं काम आहे का ते ती पण तिला म्हणलो होतो दोन बाया लाव तर म्हणली मी घेते काढून ए तुला ले अंगात मस्ती का एकट्याने होत असते का होत नाही पण माझ्या सासूबाई मी करतो ना तिचं काय आहे का तिला वाटलं असं ना आपलं दोन पैसे वाचते म्हणून म्हणली ती वेळ ना थोडा तिला आता पण मामा तुम्ही माझा ऐकून घ्या आता हे बघा वातावरण आलं या जर आज पाऊस झाला तर पिअरने कावा करायची कसं आहे का तिला घरात काम होती ना तिचं काय चुकीचं नाही म्हणणं आणि तुमचं बी काय चुकीचं नाही ती दोन पैसे वाचवाय बघ तीन तुम्ही वेळ वाचवाय बघताय माझं म्हणणं फक्त एवढंच दोघांनी एक इचाराने करा ना तुम्ही राहणार जर समजा दोन बाया लावल्या असत्या तर जमलं असतं का नाही मग दोन बायांच नाही मी दोनच्या तागात चार लावित होतो पण ती काय म्हणली अजिबात बाया लावायची नाही माझं मी करून घेते आता मला सांगा करून घेते म्हणले ते पुढं फिरण्याचा दिवस आहे तर आणि घरात टीव्ही बघत बसण्यात काय मजा आहे का तू बी रानातली काम करत जाधी आणि मग ती टीव्ही बी बघायचा ना हे बघत नव्हते घरात काम म्हणले होती नाहीतर कधीच झालं असत हे उघ काही विचार करत नाही ती काय नाही बघत नाही ती काम करते का नाही मग माझ्यावर कालवा करते ती हे बघा आता तुमच्या घरात काय चालतंय त्यात मी काही लक्ष देऊ नाही शकत किती झालं माझी पोरगी जरी असली तरी मी तुमच्या इथं आहे मी काय बोलणार नाही पण जे काय आहे ते विचाराने करा तुम्ही मारहाण करून काय होते का तुम्हीच सांगा बरं मामा मारहाण केलं नाही करायसाठी तिला फक्त एवढं सांगा काम करीत जा म्हणा आणि तू येळेत काम करीत जा काय तू काम दोन कमी कर पण ह्यांनी काय सांगितले ते ऐकत जा ते बी काय चुकीचं नाही ना सांगणार तुला होय पाहुण आणि तुम्ही बी चुकलं बिकल थोडं सांभाळून घ्यायचं फक्त रानातली फक्त एवढीच काम येतं तरी असं म्हणलं काय करायचं सांगा बरं आणि मग तुम्ही बी मला सांगा एवढ्याच्या कामासाठी एवढी चकचक करून जमती का याच्यापेक्षा जर तुम्ही दोघांनी लावल्या दोन तीन बाया एका दिवसात करून घ्यायचं आणि पिरून मोकळं व्हायचं पड ना का पाऊस पडला तर मग तीच आता तसंच करावं लागेल मामा पण जर का आज पाऊस आला ना तर पिरण डायरेक्ट आठ दिवस पुढे टाकली दोन दिवस चांगलं उघडलं होतं पण दोन दोन दिवस तुमच्या पूर्ण काहीच केलं नाही आता पाऊस वाराऊन का आपल्या हातात आहे का पण तुम्हाला एवढंच सांगतो मी काय तुमचं वागणं वगैरे बोलणं चांगलं आहे मी तुम्हाला चांगलं समजतोय त्यामुळे तुम्हाला पोरगी दिली तेव्हा तिला ते व्यवस्थित सांभाळून घ्या एवढंच माझं म्हणणं आहे मामा आतापर्यंत सांभाळत कधी काय काय हो आहे का आणि पुढे कधी येणार बी नाही याची मला खात्री पण कळलं का तुम्हाला माझं काय म्हणणं आहे एक विचाराने राहा म्हणजे झालं फक्त तिला सांगा मग सोडफार समजून नाही ऐकन ना ती मी सांगितलेलं काय या बघ सुखी संसाराचा सोपा मंत्र सांगू का तुला नवऱ्यानी चांगलं सांगितलेलं ऐकायचं आणि वाईट सांगितलेलं काना वाट सोडून द्यायचं बरोबर बरं आता मग आम्ही थांबू का जाऊ आता तुमची कामाची गडबडी आता हे घेत तो करून तोपर्यंत चला घरी चालतंय या मग तुम्ही तवर मी गाडी घेतो हा चालतंय चालतं या हे चल पंधरा मिनट गाडी